शालिनीताई सकाळी सकाळी खूप खुश होत्या, पण जसं त्यांनी राधाला बघितलं तसा त्यांच्या चेहऱ्यावरचा राग स्पष्ट दिसायला लागला. राधा त्यांची सावत्र मुलगी होती. त्यांच्या नवऱ्याचं निधन झालं होतं आणि तेव्हापासूनच राधाचं जगणं खूप अवघड झालं होतं. त्या रागात राधाला म्हणाल्या, हे बघ, तुझा दादा आणि वहिनी येणार आहेत. तुझी वहिनी गरोदर आहे. मी तिच्यासाठी तिच्या आवडीचे खूप पदार्थ बनवले आहेत. नाश्ता वाढून झाल्यावर लगेच तिथून निघून जा. माझ्या सुनेच्या खाण्याला नजर लावत बसू नकोस. राधाच्या डोळ्यात पाणी आलं आणि तसंही तिला या घरात नीट खायला प्यायला कुठे मिळत होतं. एक तिचा भाऊ मुकेश होता, जो कधी कधी तिची बाजू घेत असायचा. तेव्हा शालिनीताई सगळं घर डोक्यावर घेत असायच्या. त्यामुळे मुकेश पण तिची बाजू घेऊन काही बोलू शकत नव्हता. मुकेश त्याच्या बायकोसोबत निशासोबत घरी आला. त्याच्या आईने त्याच्या स्वागताची पूर्ण तयारी केली होती. जेव्हा ते लोक घरी आले, सगळ्यात अगोदर त्यांनी त्यांच्या सुनेला हळद कुंकू लावलं. मग भाकरीचा तुकडा त्यांच्या अंगावर उतरून टाकला आणि त्यांना आत बोलावलं. राधाने अगोदरच सगळं काम संपवलं होतं. तिने नाश्ता टेबलावर आणून ठेवला आणि गुपगुमान जाऊन किचनमध्ये एका कोपऱ्यात बसली. जेव्हा शालिनीताई या घरात त्यांच्या पंधरा वर्षाच्या मुलासोबत आल्या होत्या तेव्हा राधा सात वर्षाची होती. त्यावेळी त्या राधासोबत चांगल्या वागण्याचं नाटक करत होत्या. पण जेव्हा तिच्या वडिलांचं निधन झालं तेव्हापासून राधा त्यांच्या डोळ्यात टोचायला लागली. त्यांनी तिचं शिक्षण बंद करून तिला घरात बसवलं आणि दिवसभर घरातली सगळी कामं करायला लावत असत. त्यावेळी मुकेश त्याच्या पुढच्या शिक्षणासाठी बाहेर गेला होता. जेव्हा त्याला नोकरी लागली आणि त्याचं लग्न झालं त्यावेळी त्याने एक दोनदा हळू आवाजात आईला विचारलं, आई, मी राधाला माझ्यासोबत शहरात घेऊन जाऊ का? पण शालिनीताईला माहीत होतं मुकेश तिच्यासाठी काहीतरी चांगलं करेल आणि म्हणूनच त्यांनी तिला जाऊ दिलं नाही. यावेळी त्यांची सून लग्नानंतर पहिल्यांदा घरी येणार होती. लग्नानंतर लगेच ती तिच्या नवऱ्यासोबत गेली होती आणि तिच्या नोकरीवर रुजू झाली होती. त्यामुळे त्यांना सुनेबद्दल, तिच्या स्वभावाबद्दल जास्त काही माहीत नव्हतं. नाश्ता झाल्यावर राधा तिच्या दादा वहिनीला पाणी द्यायला बाहेर आली. तशी तिची वहिनी तिला ओरडत म्हणाली, राधा, तुला नीट काम करायला येत नाही का? हा ग्लास बाहेरून किती खराब झाला आहे. जेव्हा निशा तिला ओरडत होती ते बघून तिच्या सासूच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद दिसत होता. त्या विचार करायला लागल्या की माझी सून तर अगदी माझ्यासारखीच आहे, एकदम कडक आहे. हा विचार करून त्या आनंदी झाल्या. रात्री जेवणाच्या वेळी निशा म्हणाली, आई, आज मी जेवण बाहेरून मागवत आहे. आज घरात जेवण बनणार नाही.
तिची सासू खुश झाली. जेव्हा रात्रीचं जेवण बाहेरून आलं ते बघून राधाच्या तोंडाला पाणी सुटलं. ती एकटक त्या जेवणाकडे बघायला लागली. तेव्हा निशा तिला रागवत म्हणाली, राधा तू अशी का बघत आहेस? चल जा इथून. सकाळचं काही शिल्लक असेल तर ते खाऊन घे. तुला माहीत तरी आहे का या जेवणाची किंमत काय आहे? हे एक हजार रुपयांचं ताट आहे आणि तुझी लायकी पण नाही एवढ्या महागातल्या जेवणाची चव घ्यायची. तू इथून जा आणि काही काम असेल ते जाऊन कर. राधा ढसाढसा रडायला लागली. आज तिला तिच्या बाबांची खूप आठवण येत होती. सावत्राईचं वागणं बघून वहिनीने पण तिला कामवाली समजलं होतं. आपल्या सुनेचं राधाशी असं वागणं बघून शालिनीताई खूप आनंदात होत्या. बोलता बोलता एक दिवस निशा तिच्या सासूला म्हणाली, आई आता मी गरोदर आहे आणि घरातली कामं करताना मला प्रॉब्लेम होतो. तिथे एखादी चांगली कामवाली पण मिळत नाही आणि जरी मिळाली तरी खूप पगार मागत आहे. मला काहीच कळत नाही की मी आता काय करू. तिची सासू पटकन म्हणाली, तू गरोदर आहेस तर घरातल्या कामांसाठी राधाला तुझ्यासोबत शहरात घेऊन जा, म्हणजे तुला कामवाली लावायची गरजच लागायची नाही. आणि तसंही ती इथे असली की तिचा काका अधूनमधून तिची विचारपूस करायला येतच असतो. ती तिथे तुझ्याजवळ राहिली तर तुला मनात येईल तसं तिला राबवून घे, तुला कोणी काहीही बोलणार नाही. आईचं बोलणं ऐकून राधा घाबरून थरथर कापायला लागली आणि विचार करायला लागली, इथे तर कधी कधी काका भेटायला येत असतो, त्यामुळं थोडंसं प्रेम लाड मिळत असतो, पण शहरात गेल्यानंतर माहीत नाही वहिनी माझ्यासोबत काय करेल. दादा तर दिवसभर ऑफिसमध्ये असणार. आता मी बघत आहे दादा वहिनीच्या समोर एकदम गप्प असतो. आता असं वाटतंय की माझ्या आयुष्यात एक नवीन समस्या येणार आहे. राधाला तिचं आयुष्य ओझं वाटायला लागलं होतं, ज्याच्यावर तिचं अजिबात नियंत्रण नव्हतं. आता सासूनेच परवानगी दिली होती, त्यामुळे निशा राधाला तिच्यासोबत शहरात घेऊन गेली. राधा खूप घाबरलेली होती. दादा वहिनी रस्त्यात जास्त काही बोलले नाहीत. जेव्हा ते घरी पोचले, घरी गेले गेल्या दादा वहिनी त्यांच्या खोलीत गेले. राधाला काहीच कळत नव्हतं की आता काय करायचं. घाबरतच ती किचनमध्ये गेली आणि किचनची साफसफाई करायला लागली. तेवढ्यात तिच्या हातातून काचेचा ग्लास खाली पडून फुटला. राधा खूप घाबरली. आता तिची वहिनी तिला खूप ओरडणार. ग्लास पडल्याचा आवाज येताच निशा लगेच किचनमध्ये आली आणि नंदेला असं किचनमध्ये उभे राहिलेलं बघून तिला आश्चर्य वाटलं आणि ती म्हणाली, राधा तू इथं काय करत आहेस?
राधा घाबरली आणि म्हणाली, वहिनी मला माफ करा, मला मारू नका. मी तर फक्त किचन स्वच्छ करत होते, म्हणजे रात्रीचं जेवण बनवता येईल. निशा तिच्याजवळ आली आणि तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली, राधा, तुला कोणी सांगितलंय का हे सगळं करायला? चल, हे सगळं सोडून दे आणि बाहेर चल. हे सगळं मी नंतर स्वच्छ करते. तू हातपाय धुवून बाहेर चल आणि कपडे बदलून फ्रेश हो होऊन घे. जेवण मी बाहेरून मागवून घेईन. आज सगळे थकलेले आहेत, त्यामुळे घरात जेवण बनणार नाही. हे ऐकून राधाला आश्चर्य वाटलं आणि ती तिच्या वहिनीकडे बघायला लागली. मग हळूच म्हणाली, पण वहिनी, बाहेरचं महागातलं जेवण माझ्यासाठी नसणार आहे ना? मग माझ्यासाठी काही ना काही बनवावंच लागेल ना? घाबरलेल्या राधाला बघून निशा तिला घेऊन तिच्या खोलीत आली आणि मग मुकेशकडे बघत म्हणाली, मुकेश, तुम्ही समजून सांगा तुमच्या बहिणीला आणि तिला सांगा की आपण तिला इथे का घेऊन आलो आहोत ते. मुकेश पुढे येऊन राधाचा हात पकडत म्हणाला, राधा, मी जेव्हापासून शहरात आलो आहे तेव्हापासून मी आईच्या मागे लागलो होतो की राधाला मी शहरात घेऊन जातो, पण ती पाठवायला तयारच नव्हती. मला अजिबात आवडत नव्हतं की आई तुला त्रास देत होती ते, पण आईला माहीत होतं की मी तुला शहरात घेऊन आलो की तुझी काळजी घेईन, त्यामुळे ती तुला माझ्याजवळ येऊन देत नव्हती. पण आता तुझी बहीण आली आहे, त्यामुळे मला समजलं की मला काय करायचं आहे ते. मी जाणून बुजून तुझ्याशी वाईट वागायला सांगितलं. मी तुझ्या वहिनीला हे शिकवलं की आईच्या समोर तुझा अपमान करायला सांगितला, तिला तुझ्याशी आईसारखं वागायला सांगितलं. हे बघून तरी आई तुला आमच्यासोबत पाठवायला तयार होईल. आता तू आमच्यासोबत आली आहेस, आता तुला इथे कुठल्याही गोष्टीची काळजी करण्याची गरज नाही. तू तुला हवं तसं जगू शकतेस. तुला पुढे शिकायचं होतं ना, मी तुझं ॲडमिशन करून देईन. निशा स्वतःचे कान पकडून म्हणाली, सॉरी राधा, आईंच्या समोर मला नाटक करायला लागलं. जर मी तुझ्याशी चांगले वागले असते तर यावेळी पण त्यांनी तुला आमच्यासोबत येऊन दिलं नसतं आणि तुला अजून तिथेच त्रासात राहावं लागलं असतं. तू कामवाली नाही तर माझी लाडाची नणंद आहेस आणि हो, आम्ही कधीच तुझा तिरस्कार करणार नाही, यावर तू भरोसा ठेव. वहिनीच्या बोलण्याने राधाच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू व्हायला लागले आणि तिने वहिनीला मिठी मारली. ती हुंदके देत वहिनीला म्हणाली, वहिनी, मला असं वाटलं की या जन्मात मला कधीच कुणाचं प्रेम मिळणार नाही, कोणी कधीच माझा लाड करणार नाही. आज तुझ्या रूपात मला माझी आई मिळाली आहे.
राधा भरल्या आवाजात म्हणाली. तिची वहिनी तिचे डोळे पुसत म्हणाली, राधा, तुझं दुःख मला चांगलंच कळत आहे, कारण मी पण लहानपणापासून आईच्या प्रेमाला तरसले आहे. माझ्या आई पण मला मी खूप लहान असताना सोडून गेली होती. माझ्या बाबांनी दुसरं लग्न तर केलं नाही, मला माझ्या आजीने वाढवलं आहे, तरी पण मी आईच्या प्रेमाला तरसले आहे. आता तुझा दादा माझ्यावर खूप प्रेम करतो, मला काहीच कमी पडून देत नाही. आणि जेव्हा त्यांनी मला तुझ्याबद्दल सांगितलं तेव्हा तुझ्या दुःखात मला माझी झलक दिसली. त्या दिवशी मी निश्चय केला की मी तुला तुझा अधिकार मिळवून देईन, तुला तुझ्या वाटणीचं प्रेम मी देईन, ज्यासाठी तू एवढी वर्ष तरसली आहेस. मुकेश पण राधाच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाला, आता तुला कुठल्याही गोष्टीची काळजी करण्याची गरज नाही, कारण तुझा दादा आणि वहिनी तुझ्यासोबत आहेत. राधा खूप खुश झाली. कुठे ती विचार करत होती की वहिनी पण तिला कामवाली समजत आहे, पण आज वहिनीने तिला आईच्या प्रेमाची जाणीव करून दिली. काही दिवसातच मुकेशने तिचं ॲडमिशन एका मोठ्या शाळेत केलं. राधा खूप मन लावून अभ्यास करत होती. तिचे दादा वहिनी तिचे सगळे लाड पुरवत होते. तिकडे त्यांची आई विचार करत होती की राधा अजून पण कामवालीचं जीवन जगत आहे. एक दिवस अचानक मुकेशची आई त्यांना भेटायला शहरात आली. अचानक आईला असं समोर बघून मुकेश हादरला. निशाने पुढे होऊन तिच्या सासूचं स्वागत केलं. जेव्हा शालिनीताईंना राधा दिसली नाही तेव्हा त्यांनी विचारलं, राधा कुठे आहे? कुठल्या कामासाठी तिला बाहेर पाठवलं आहे का? तेव्हा मुकेश म्हणाला, आई, राधा शाळेत गेली आहे. हे ऐकून त्याची आई एकदम स्तब्ध झाली आणि म्हणाली, तू हे काय बोलत आहेस मुकेश? मी तिला इथे कामवाली म्हणून कामाला पाठवलं होतं, शाळेत जाण्यासाठी नाही. तेव्हा निशा म्हणाली, हो आई, मनात तर माझ्या पण तेच होतं, पण इथे जवळच एक संस्था आहे, ते लोक घराघरात जाऊन बघत होते. जेव्हा त्या लोकांना समजलं की राधा शाळेत जात नाही तर त्या लोकांनी आमच्यावर दबाव घातला की जर आम्ही तिला शाळेत नाही पाठवलं तर ते आमची तक्रार पोलिसात करतील की आम्ही तिला कामवाली म्हणून घरात आणलं होतं, म्हणून मग नाईलाजाने आम्हाला तिला शाळेत पाठवायला लागलं. आता आम्ही तिला इथून दुसरीकडे कुठे पाठवू पण शकत नाही, कारण ते लोक महिन्याच्या महिन्याला येऊन बघतात की राधाला व्यवस्थित सांभाळतात का नाही. हे ऐकून मुकेशची आई एकदम गप्प झाली. मुकेशला पण त्याच्या आईसोबत भांडायचं नव्हतं. तो आईला समजून सांगून सांगून थकला होता आणि आता त्याला आईकडून काहीच आशा नव्हती. निशाने गोष्टीला एकदम छान सांभाळून घेतलं होतं.
काही दिवसानंतर त्याची आई परत गावी गेली. बघता बघता खूप वर्ष निघून गेली. राधा खूप शिकली आणि एका प्रायव्हेट कंपनीत नोकरीला लागली. ती तिच्या प्रगतीचं सगळं श्रेय तिच्या दादा बहिणीला देत होती. राधाच्या ऑफिसमध्ये आकाश काम करत होता. दोघांमध्ये हळूहळू मैत्री झाली. त्यांचं बोलणं वाढायला लागलं आणि कधी दोघांनी एकमेकांना पसंत केलं त्यांनाच समजलं नाही. एक दिवस तिने तिच्या वहिनीला आकाशबद्दल सांगितलं आणि तिचं त्याच्यावर प्रेम आहे हेही सांगितलं. तिची वहिनी खुश झाली आणि तिने तिच्या नवऱ्याला सांगून आकाशची माहिती काढायला सांगितली. सगळं काही चांगलं होतं. मग मुकेशने त्याच्या आईला फोन करून सांगितलं की त्याने राधासाठी एक मुलगा पसंत केला आहे आणि तिचं लग्न लावून द्यायचं आहे. तेव्हा त्याची आई म्हणाली की हुंड्यात एक रुपया पण देणार नाही. मुकेश हसायला लागला आणि म्हणाला, आई, आपल्याला त्यांना हुंडा द्यायची गरज पडणार नाही. राधा आज स्वतः एवढं कमवत आहे की तिला कुठल्याही गोष्टीची काळजी करण्याची गरज नाही. आता शालिनीताईंच्या हातात राधाच्या भविष्याचं नियंत्रण नव्हतं. तिच्या दादा बहिणीने मिळून राधाचं लग्न आकाशसोबत धूमधडाक्यात लावून दिलं. त्यांची आई पण या लग्नात उपस्थित होती. राधाला आज कुणाबद्दलच तक्रार नव्हती, कारण तिच्या दादा वहिनीने मिळून तिच्या आयुष्याला एक नवीन वळण दिलं होतं आणि आकाशसारखा समजदार नवरा भेटल्यामुळे ती खूप खुश होती. आकाश तिच्यावर खूप प्रेम करत होता. दोघांचा संसार खूप सुखात आणि आनंदात चालू होता. जर प्रत्येकाला मुकेश आणि निशासारखे दादा वहिनी मिळाले तर कोणतीही राधासारखी मुलगी तिच्या आयुष्यात पुढे जाऊन आनंदात जगू शकेल. आणि तसंही तिच्या सावत्राईने खूप प्रयत्न केला की राधाला दाबून ठेवायचं, तिला आयुष्यात पुढे न जाऊ देण्याचा. पण दादा वहिनीच्या मदतीने आज राधाच्या आयुष्यात आनंदच आनंद होता. म्हणूनच म्हणतात की वाईट करणाऱ्यांनी कितीही प्रयत्न केले तरी जगात चांगली लोकं पण असतात, जी चुकीचं करणाऱ्यांपेक्षा लाखपटीने चांगले असतात, कारण त्यांच्यासोबत देवाचा आशीर्वाद असतो. कशी वाटली स्टोरी? आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.